नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर अक्षय तृतीयेला सिडको आणणार 12,000 घरे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गृहयोजना जाहीर करण्याच्या दृष्टीने सिडकोने चाचपणी सुरू केली आहे. यात विविध विभागातील शिल्लक घरांसह 12,000 घरांचा समावेश असेल असा अंदाज संबंधित विभागातील सूत्रांनी व्यक्त केला आहे. सिडकोने अलीकडेच 26,000 घरांची योजना राबविली, मात्र या घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. या घरांच्या किमती अधिक असल्याच्या ग्राहकांची ओरड आहे. त्यामुळे या योजनेतील तब्बल 7,000 घरे शिल्लक आहेत. यातील सर्वाधिक घरे तळोजा नोडमधील आहेत. तसेच यापूर्वीच्या गृहयोजनेतील सुद्धा अनेक घरे विविध कारणांमुळे विक्रीविना पडून आहेत. या सर्व शिल्लक घरांच्या समावेशासह नवीन 12,000 घरांची योजना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर करण्याचा निर्णय सिडकोने घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.